Nagpur.
पंतप्रधान नरेंद्र मोदींनी लाल किल्ल्यावरून मोठी घोषणा केली होती. या दिवाळीला डबल धमाका करणार असं मोदी म्हणाले होते. दिवाळी आधीच अर्थमंत्र्यांनी जीएसटी स्लॅबमध्ये मोठ्या सुधारणा जाहीर केल्या. आता 5% जीएसटी आणि 18% जीएसटी असे फक्त दोनच स्लॅब असतील. जीएसटी कमी झाला तर छोटे व्यापारी आणि ग्राहक दोघांचाही फायदा होईल असं सांगितलं जात आहे. पाहूया.
15 ऑगस्टला पंतप्रधान मोदींनी लाल किल्ल्यावरून वस्तू आणि सेवा कर म्हणजे जीएसटी सुधारणेचे संकेत दिले होते.
इस दिवाली में आपकी डबल दिवाली का काम मैं करने वाला हूं. इस दिवाली में आपको एक बहुत बड़ा तोहफा देशवासियों को मिलने वाला है.
त्याची अंमलबजावणी करत केंद्र सरकारने धाडसी निर्णय घेतला. जीएसटी परिषदेची 56वी बैठक बुधवारी दिल्लीत पार पडली. त्यात जीएसटीचे स्लॅब कमी करण्याचा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. 12 आणि 28% जीएसटीचा स्लॅब सरकारने संपुष्टात आणलाय. आता 5% जीएसटी आणि 18% जीएसटी असे फक्त दोन स्लॅब असतील. 22 सप्टेंबरपासून ही करप्रणाली लागू केली जाणार आहे.
जीएसटी के मुख्यतः दो ही रेट रह गए हैं, 5% और 18%, 5% और 18%. और 22 सितंबर सोमवार, जब नवरात्र का पहला दिन है, और ये सारी चीजों का मातृशक्ति को साथ संबंध तो बहुत ही रहता है, और इसलिए नवरात्रि के इस प्रथम दिवस पर जीएसटी का जो एक रिफॉर्म वर्जन है, नेक्स्ट जनरेशन रिफॉर्म किया हुआ, वो लागू हो जाएगा.
जीएसटी प्रणाली लागू झाल्यापासूनची ही सर्वात मोठी सुधारणा आहे. यामुळे महसुलात 93,000 कोटी रुपयांची तूट सोसावी लागेल असं अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सांगितलं. मात्र ही तूट ऐषोआरामी म्हणजे लक्झरी आणि बीडी, सिगारेट, दारू यासारख्या हानिकारक वस्तूंवरील वाढीव 40% करातून भरून निघेल असं सांगितलं जात आहे. कोणत्या गोष्टी स्वस्त होणार त्यावर एक नजर टाकूयात. खा, प्या, मजा करा. आरोग्य विमा, पनीर, पराठा, परोटा, खाकरा, चपाती, तंदूर रोटी, दूध, पिझ्झा, 33 जीवनरक्षक औषधे. 5% जीएसटी कोणत्या वस्तूंना असेल तेही पाहूयात.
इलेक्ट्रिक गाड्या, केसांचे तेल, शॅम्पू, टूथपेस्ट, टूथब्रश, साबण, दाढीचे साबण, बटर, तूप, चीज, पाकिटातले नमकीन, भुजिया, मिक्सचर, बाळाची दुधाची बाटली, डायपर, नॅपकिन्स, शिलाई मशीन आणि तिचे सुटे भाग, थर्मोमीटर, ग्लुकोमीटर आणि टेस्ट स्ट्रिप्स, चष्मे, रोगनिदानाची उपकरणे, ट्रॅक्टर, ट्रॅक्टर्सचे टायर्स, सुटे भाग, जलसिंचन, तुषार सिंचनाची उपकरणे, कृषी उपकरणे, कृषी फवारणी औषधे. केंद्र सरकारच्या या महत्त्वाच्या निर्णयाचं शिंदे फडणवीसांनी स्वागत केलं.
खऱ्या अर्थाने या पूर्ण देशवासियांची दिवाळी जी आहे गोड करण्याचं काम, आनंदी करण्याचं काम आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी केलेलं आहे. त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो.
इसके कारण व्यापार बढ़ेगा, उसके कारण डिमांड बढ़ेगी, उसके कारण प्रोडक्शन बढ़ेगा, उसके कारण रोजगार बढ़ेगा और देश के अर्थतंत्र को एक नया बूस्ट ये सेकंड जनरेशन रिफॉर्म्स देने वाले हैं. और इतिहास में ऐसा बहुत कम देखा गया है कि इनडायरेक्ट टैक्सेस को इस तरीके से कम किया जाना ये अप्रत्याशित है, लेकिन मोदी जी इस प्रकार के निर्णय लेते हैं और देश को आगे ले जाते हैं.
जीएसटी कमी झाला तर छोटे व्यापारी आणि ग्राहक दोघांचाही फायदा होईल असं सांगितलं जात आहे. अनेक गोष्टी सर्वसामान्यांच्या आवाक्यात येतील आणि देशांतर्गत खप वाढेल असा अंदाज आहे. Bureau report, ABP माझा.
राज्याचे परिवहन मंत्री आणि शिवसेनेचे नेते प्रताप सरनाईक यांच्या संस्कृती